घड्याळाची योग्य दिशा कोणती असावी? वास्तुशास्त्रानुसार घड्याळाचे काम फक्त वेळ दाखवणे नाही, त्याच्याशी संबंधित आपल्याला अनेक संकेत मिळतात, ज्याचा घरातील सदस्यांवर चांगला परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला घड्याळ कधीही लावू नये. याचा घरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. याशिवाय घड्याळ दक्षिण दिशेला ठेवल्याने आर्थिक चणचण वाढते. घड्याळ पूर्व दिशेला लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या घरात समृद्धी आणि प्रगती वाढते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर घड्याळ कधीही लावू नये. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. घरात राहणाऱ्या लोकांच्या सुखाला वाईट नजर लागते असे मानले जाते. आजकाल घर सजवण्यासाठी विविध प्रकारची घड्याळं आली आहेत. त्यापैकी एक म्हणजे पेंडुलम घड्याळ. अर्थात पेंडुलम असलेले घड्याळ खूप सुंदर दिसते, परंतु ते घरात ठेवल्याने सुखसमृद्धी थांबते असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.